नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आठवडाभर आपण वेगवेगळ्या भागातील बाजार आपण या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत असतो. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तसेच येणाऱ्या काळामध्ये पण तुम्हाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधील सुद्धा अगदी चांगले चांगले बाजार जे आहेत मोठे, ते घरबसल्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील. तर जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तसेच खरेदी करायची असेल तरी सुद्धा मित्रांनो, आठवड्यात मी कमीत कमी 20-25 गायींचे व्हिडिओ अपलोड करत असतो, तर तिथून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची तारीख आहे 29 ऑगस्ट 2024. तर पाहू शकता ज्यांच्या कमेंट येतात टॉप क्वालिटीसाठी, तर त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतोय. तर दाताला कसे आहे भाई? काय किंमत सांगता? 1.40. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय बोला की.
काय लाखाच्या आसपास होईल का? नंबर सांगा आपला. पाहू शकता मित्रांनो, कालवड साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे.
70 66 44
70 66 44 47 18. गाव कोणतं? आसू फलटण. चालतं, ठीक. तर मित्रांनो, अजून एक व्हिडिओ सुरुवातीला एक व्हिडिओच्या सुरुवातीला अजून एक सूचना सांगायची आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर आता ही वेला झालेलं कालवड आपण पाहणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगला आहे, साडात अंतर पण चांगला आहे, पाहू शकताय तुम्ही. दाताला कसं आहे?
साधा.
सहा दात आहे. काय किंमत सांगता?
पाच दात आहे, पाचच आहे, म्हणजे चारच होतात, एक कुणी पाहिली आहे.
एक कोणी पाल्ले. बरं, काय किंमत सांगता ह्याची? काय किंमत सांगता?
सांगाय 90.
90. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
काय 90 सांगताय, काय 70च्या आतनं काय होईल नाही का? कितीला होईल मग फायनल?
तसं कुठं रेकॉर्डिंग काय चाललंय काही नेमकं?
नंबर सांगा आपला.
माझा का?
हा. सांग.
युट्यूब आहे का?
हा.
97 67 03 43 29.
97 67 03 43 29. गाव कोणतं?
टाकळी.
टाकळी भिगवणच्या खाली. चालतं. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी आहे का?
हा.
फायनल किती द्यायचे?
फायनल 85ला.
85ला का? नाव काय तुमचं?
गणेश सर्जेराव काकडे.
गणेश सर्जेराव काकडे.
हा.
दुधाला दर किती बसतोय तुमच्या भागात?
30 रुपये रेट.
30 रुपये रेट बसतोय. बरं बरं, चालतं. घरचीच गाय आहे का?
घरची घर.
चालतं, ठीक. तर पाहू शकता आता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. साधारणतः तिसऱ्या चौथ्या वेताची गाय असेल, तर ठेप्याला वगैरे चांगले. किती वेळा खाली होते?
तिसरं.
काय किंमत सांगता?
1 लाख.
1 लाख द्यायचं घ्यायचं काय?
बोला.
काय 80 पर्यंत, 80च्या आत.
नाही.
नंबर सांगा मग आपला.
90 11.
90 11.
75.
75.
92 91.
92 91. गाव कोणता?
चांदर.
चांदस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. किती लिटर पेलंय मागच्या आता?
25 लिटर.
25 लिटर. बर बर, चालतं. तर मित्रांनो, गाय घेताना दात वगैरे सगळं बघून घ्या, कुठं काय फॉल्ट का सड वगैरे सगळं चेक करून घेत जावा. सगळ्या गायींबद्दल मी असं सगळ्यांना सांगतोय, खरेदी करताना जपून खरेदी करा. तर पाहू शकता आता ही वेळेला आलेले व्यापारी आहे का तुम्ही?
शेतकरी
शेतकऱ्या हिरवं दावं लावलंय म्हणून म्हणलं.
ते आमच्या घरी व्यापार असतोच की, कालवडे घेणं, सांभाळणं, ऐकणं.
कालवाडी घेणं संभळणं. बरं, काय किंमत सांगता?
हा, 1,30,000.
काय किंमत सांगता? 1,30,000. दाताला कसं?
दाताला
चौसष्ट. बर, द्यायचं घ्यायचं कसं होईल हे?
तुम्ही बोलायचं.
बर, नंबर सांगा तुम्ही आपला.
हा, 94 22 34 79 65.
नंबर सांगा, नंबर. 94 22 34 79 65. गाव कोणतं?
भिगवण.
भिगवणचं आहे का? बर, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं म्हटलं?
4000.
4 दात आहे. वेळेला एक 10 दिवस गेला अजून, 8-10 दिवस, 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस.
चालतंय, ठीक आहे. तर ज्यांना बारामती गाय बाजारात ही तपसून गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही तपसून गाय आपण कव्हर करतोय. या गायबद्दल कमेंट येत असतात. तर किती महिन्याची गाभण आहे?
4.5.
4.5 महिन्याची गाभण तपासून. दूध किती?
दूध 6 लिटर.
6 लिटर, 3-3 लिटर. दाताला कसे?
400.
चौशे आहे. किंमत काय ह्याची?
45 सांगतो.
45,000 रुपये सांगताय. 4.5 महिन्याची गाभण तपासून 6 लिटर दूध चालूला. दाताला 4 दात.
4 दात.
बर, फायनल द्यायचं कसं होईल?
40.
40 लाख. काय 30च्या आसपास नाही होणार.
नाही.
नंबर सांगा बरं आपला.
94 21.
94 21.
96 27.
96 27 14.
14.
गाव कोणता?
निरगुडे.
वरगुडे, निरगुड, तालुका?
निरगुडे. इंदापूर.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आता पाहू शकता ही दुधावली गाय आहे. तर ह्याची किंमत वेत आपण जाणून घेणार आहोत. थांबा मामा, किती वेळ येतात गाय आहे? हा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्या.
दूध किती भरतंय चालूला?
2 13 लिटर बसते आता चालू आहे.
13 लिटर. पिऊन देणार का गिरायक आल्या? काय किंमत सांगता? किंमत काय सांगता? पण द्यायचं घ्यायचं काय? काय 35ला? 35ला.
40 तर द्यायची बघा.
नंबर सांगा आपला.
त्या नंबर
90 28 96.
90 28 96.
89 30.
89 30. गाव कोणतं?
लासूर.
लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
पुढे सरा.
पाहू शकता मित्रांनो, आता पार्टी गाय आहे. तर गाभण आहे की नाही हे आपण पाहणार आहोत. फिरवा.
गाभण आहे का नाही नुसते?
नाही येईल.
वेलेली आहे का? किती दिवस झालं?
महिना झाले.
महिना म्हणजे आता पार्टी म्हणायचं. दूध किती भरतंय?
हा, दूध 16 लिटर.
16 लिटर. काय किंमत सांगताय?
तिची 55,000.
55. 16 लिटर पिऊन द्याचा का गेलाय? किंमत 55,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय व्यवहारात बसल्या काही मी जास्त करून ही दुसऱ्या येताची.
वेत किती व्हायचं? दुसऱ्या वेताच्या. बर, नंबर सांगा आपला.
9763 36 45 27 27.
9763 36 45 27. गाव कोणतं?
लासूर.
गाव लासूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. बांधा. वासरू वगैरे आहे का नाही खाली? काय
वासरू होतं पण नाही आणलं ना वासरू.
आणलं नाही का? चालतं, ठीक. तर पाहू शकता ही बारामती गाय बाजारातली गाभण चेकची गाय आहे. तर किती महिन्याची गाभण आहे का? 5 महिन्याची गाभण. आणि दूध किती चालू?
5 5.
5-5. किंमत काय?
60,000 आहे सांगा.
60,000 सांगा. द्यायचं घ्यायचं काय?
55ला देऊ बघा.
55ला देऊ. नंबर सांगा आपला.
9307 81 64 56.
9307 81 64 56. गाव कोणतं आपलं?
लासूरने.
लासूर. नाव काय आपलं?
सागर कदम.
सागर कदम. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर मित्रांनो, आजच्या बारामती गाय बाजारात बऱ्याच पार्ट्या आणि गाभण चेकच्या गायी कव्हर केलेल्या आहेत. तर पाहू शकताय तुम्ही. पण खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. तर साडात वगैरे अंतर धाडाला वगैरे मोठी गाय आहे. तुम्ही पाहू शकताय बारामतीच्या आजच्या गाय बाजारातील सर्वात मोठी गाय. आणा इकडे.
चल वामन.
हा, किती वेळा खाली होती ही गाय?
पहिले.
पहिला रोज. दाताला कसं आहे?
आता दोन दात पडले ते.
दोन दात पडल्या. तर काय किंमत सांगताय?
किंमत त्याची 1,30,000.
1,30,000 रुपये. द्यायचे घ्यायचं काय
सांगितले मागे.
सांगा. द्यायचं घ्यायचं काय? काय लाखाच्या आसपास काय होईल का? 1,10,000 रुपयाला फायनल द्यायचे काय? नंबर सांगा बरं आपला.
86 68 54 5006.
86 68 54 5006. गाव कोणतं आहे?
गाव लोण देवकर.
लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
सुरेश काळे.
सुरेश. काय शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. चालतंय, ठीक. पाहू शकताय झाडाला वगैरे खूप मोठा आहे कालवट. अजून कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. पाहू शकताय मित्रांनो, आता ह्या गायची आपण किंमत जाणून घेणार आहोत. जातील जरा हलके आहे, परंतु ठेप्याला सडाचा अंतर चांगला आहे. तर किती वेळा खाली होती ही गाय?
पहिला रोज.
दाताला कशी?
दोन दात.
दोन दात. काय किंमत सांगता?
सांगा 1 लाख.
एकदा द्यायचं घ्यायचं काय?
देऊ कमी जास्त करून.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? व्यापारी आहे. गाव कोणतं आहे तुमचं? फलटणचं आहे. बर, कसं होईल तरी फायनल द्यायचं घ्यायचं? हा, 90ला.
90ला.
नंबर सांगा आपला.
7709 30 37 48.
7709 30 37 48. गाव कोणतं?
नांदल.
नांदस. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
चालतं, ठीक. तर कधी वेलेले हे गाय? शेतकरी आहे का तुम्ही? बर, किती वेळा खाली झालेले आहे? पहिल्यांदाच आहे. पाहू शकताय, चार दात, पहिला रोज, साडात अंतर, ठेप्याला काय सड. तर खाली काय आहे? कोंड आहे का? दूध किती भरतंय चालू?
15-16, 15-16.
15-16 लिटर चालू भरतंय. गिरायक घरी आल्या पिऊन देणार का त्याला?
पिळून देऊ, पिळून देऊ.
किंमत काय सांगता?
त्याचं 95 सांगतो.
95. द्यायचं घ्यायचं काय होईल?
पण 85 जास्त.
85 आसपास.
ती एक दावा.
नंबर सांगा आपला.
88 06 87 87 41.
88 06 87 87 41.
41. ती एक माणूस घ्या.
गाव कोणतं?
गाव बारामतीच.
गाव बारामतीचं आहे का? नाव सांगा बरं.
प्रशांत जगताप.
प्रशांत जगताप.
ती एक आहे घ्या, कमी क्वालिटी.
कुठले? व्यापार दिसतोय तुमचा राव.
हा, व्यापाराच आहे.
व्यापारच आहे का? शेतकरी म्हटला म्हणून ती गाय कोणाची आहे मग आता कवर केली?
ती त्यांच्यावर. ती तिसरी आताची गाय, ही दावा.
त्यांच्यावाले आहे. तिसऱ्या हाताची गाय आहे.
हो.
किती पिलं आहे काय हिचं?
16-17 देते.
16-17 लिटर. अंगाची साडाची गाय बोली.
बोली, हा, आगा साडाच्या बोली.
दुधाची काय राहील का का नाही?
दुधाचे बी राव. घरी आल्या 17-18 लिटरच्या राव.
किती लिटरच्या? 17-18. किंमत काय देणार?
70 सांग.
70. द्यायचं घ्यायचं काय?
होईल 60च्या.
60च्या. बरं बरं, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता काळे भांडे. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले. तर ह्याची किंमत माहिती आपण जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे. काय किंमत सांगता?
90,000.
90,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
कमी जास्त 85.
85. नंबर सांगा आपला.
81 49 75 71 7.
81 49. बर, गाव कोणतं?
लोणी बाग.
लोणी बा. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय, पहिल्यावर कालवड आहे. तर ह्याची किंमत वेत आपण जाणून घ्या. राहू द्या. साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगला आहे. वडाभर थोडं.
64ला दिले आण्याला.
भांडे पाड्याचे.
दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
दोन दात आहे. काय किंमत सांगता ह्याची?
तिचं सांगायला 65,000.
65,000. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त मागितलं.
समोर समोर कमी जास्त नक्की होतील. किंमत बरं, नंबर सांगा आपण.
89 99 39 92 82.
89 99 39 92 82. गाव कोणतं?
गाव वाटलोच.
तालुका?
दौंड.
दौंड, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे, व्यापारी आहे तू? शेतकरी. शेतकरी आहे का? नाव काय आपलं? निलेश शेंडगे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकताय. किंमत 65,000 रुपये सांगतायत. समोर समोर कमी नक्की होते. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायी आपण यात कव्हर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची मार्केट रेंज, चालू बाजारभाव याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.